जमीर भाई, आपण आत्ता प्रभाग क्रमांक दहा मध्ये आहेत, तुम्ही पण या प्रभागातून उभे आहात, काय सांगाल, कसा चालू आहे प्रचार?
छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी आणि या शिवजन्मभूमीमध्ये आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत पंचुंबपेठ कसाबाई या ठिकाणी. आणि या ठिकाणी आमचा शेवटचा टप्पा आता सेकंड लास्ट टप्पा आहे, आता शेवटचा टप्पा खडक आहे. हे झाल्याच्या नंतर आमचा प्रभाग कंप्लीट होऊन जातो आणि प्रभागातल्या सगळ्या भेटीगाठी पूर्ण होतात. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. त्याचं कारण असं आहे का आम्ही जी कामं करतो त्या कामाची आम्ही पोचपावती घेतो. जी कामं आम्ही समाजाची करतो, समाजासाठी जे मेहनत करतो, रखड करतो, वेगवेगळ्या ठिकाणी जातो आणि वेगवेगळ्या ठिकाणी संघर्ष करतो, त्या संघर्षातून आम्ही त्या कामाची पोचपावती घ्यायला समाजाकडे जातो आणि समाजावर आमचा विश्वास आहे का शंभर टक्के ते आम्हाला या प्रभागात निवडून देतील. राहता राहिला विषय असा आहे का आता समजा जे काही उमेदवार आहे ते उमेदवार पण आमच्या भाऊचे आहे. एक आमचा मामाचा मुलगा आहे, दुसरा आमचा तोही आमचा भावकीतलाच आहे, इन वाजिद आणि एजाज. त्याच्यामुळे तो विषय नाही, काही वादाचा विषय नाही, घरगुती लढाई आहे ही. आणि घरगुती लढाई असल्या कारणामुळं हा लोकशाही व्यवस्थेतील एक भाग आहे निवडणुका, आणि ह्या निवडणुका चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही करणार आहे. कुणावर वैयक्तिक टीका टिप्पणी न करता चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आम्ही या हेल्दी वातावरणात या निवडणुका करून घेणार आहोत. आणि निवडणुका झाल्याच्या नंतर पुन्हा एक चार तारखेनंतर जैसे थे परिस्थिती, म्हणजे ते आपले भाऊचे जे निकाल लागेल ते काळाच्या पोटात काय कुणाला माहीत नाही, परंतु एक डेव्हलपमेंटच्या आधारावरती उद्याच्या भविष्यात ज्या निवडणुका करत आहेत आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहोत. आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. पाण्याचा मुद्दा असून द्या, ड्रेनेजचा मुद्दा मुद्दा असून द्या, रस्त्याचा मुद्दा असून द्या, शौचालयाचा मुद्दा असून द्या, हे सगळे मुद्दे आपण मार्गी लावणार आहोत आणि अशी शंभर टक्के यांना खात्री देतो. आणि समाजासमोर आम्ही पुन्हा एकदा जसं समाजाने माझ्या दोन हजार अकरा सोळाला आणि विशेष म्हणजे एक आम्ही मुमे मुवमेंट घेतलेली आहे, मोहीम घेतलेली आहे या ठिकाणी, तर आपला झेंडा आपली कयादत, झेंडा आपला पाहिजे आणि आपली कयादत म्हणजे नेतृत्व आपलं पाहिजे. म्हणजे आपल्याला नारायणगावला तिकीट मागायला जायचं नाही किंवा आळेफाट्याला तिकीट मागायला जायचं नाही किंवा पारुंड्याला तिकीट मागायला जायचं नाही. आम्ही सगळे या ठिकाणी समाज बांधव आहे, त्याच्यातून एक माणूस उभा करायचा, त्यांना नेतृत्व द्यायचं आणि त्याचं नेतृत्व डेव्हलप करायचं. आता कदाचित माझी निव-, शेवटची निवडणूक असणार आहे, यापुढे मी कोणत्या निवडणुका लढणार नाही असा मी विचार करत आहे. आणि असं करत असताना उद्याच्या भविष्यामध्ये चांगले गुणवान नेतृत्व, एज्युकेटेड नेतृत्व, जे संघर्ष करणारं नेतृत्व, जे समाजासाठी भांडणारं नेतृत्व आणि ज्या सगळ्या जाती धर्माला पंथाला घेऊन जाणारं नेतृत्व तयार करायचा आमचा मानस आहे. त्यासोबत मी संघर्ष करताना कधी जातपात बघितली नाही. हिंदू मुस्लिम हा पार्ट वेगळा आहे, परंतु हे करत असताना, समाजकार्य करत असताना आम्ही चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सगळ्या जाती धर्माला एकत्र घेऊन चाललो.
त्याच्यात दलित असून द्या, आदिवासी असून द्या किंवा मुस्लिम समाज असून द्या, आलुते बलुते जे काही बारा बलुतेदार समाज असून द्या किंवा आलुते समाज असून द्या, या सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही जुन्नरचा विकास केलेला आहे. तर माझ्या काळामध्ये अनेक कॉन्क्रीट झाले, अनेक ड्रेनेज लाईन आम्ही केलेले, पूर्ण पूर्ण खलीलपुरा माझ्या कार्यकाळामध्ये पूर्ण A to Z drainage line आहे. आता खलीलपुरा सगळ्या गटारी ओपन होत्या. असं एक विजन घेऊन आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि जुन्नर एकदा तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवा. मी नगराध्यक्ष पदासंदर्भात सुद्धा बोलतोय आणि खाली प्रभागासंदर्भात सुद्धा बोलतोय का एकदा आमच्या हातात जुन्नरची नगरपालिका द्या, त्याच्यानंतर आम्ही जुन्नरचा कसा कायापालट करतो हे सगळे बघतील. लोकांना एक संशयास्पद वाटतंय का बा काय, मला नगरपालिका एक तोंडपाठ आहे, मी स्वतः वकील आहे आणि हे असताना प्रशासनाचा मला जवळपास पंचवीस वर्षाच्या पुढचा हा प्रदीर्घ असा दांडगा अनुभव आहे. फंड्स कसे आणायचे, कुठून निधी आणायच्या, कशा काय करायच्या, त्या कशा युटिलाइज करायच्या, वेगवेगळ्या हेडमध्ये कसे फंड्स आणायचे, हे सगळ्यांचे मला अनुभव आणि पैसे आम्ही आणलेले आहे. आमदार सोबत असतील किंवा खासदार सोबत किंवा आजी माजी असतील किंवा पालकमंत्री असतील तरच आपल्याला पैसे भेटतील, हे सगळे गैरसमज आहे. आमचे वेगवेगळे प्रस्तावाच्या अंतर्गत आम्ही जुन्नरमध्ये डेव्हलपमेंट करू आणि वेळ पडल्यावर या माजी आमदार आमदार खासदारांकडे सुद्धा जाऊ या समाजासाठी, या जुन्नरकरांसाठी आणि जुन्नरचा चांगल्या पद्धतीने विकास घडू. सगळ्यात महत्त्वाचा जुन्नरमध्ये जो स्वच्छ पाण्याचा जो महत्त्वाचा विषय आहे, जो तुम्ही स्वतः स्वतः लावला होता विषय, तर तो अजून काय मार्गी लागलेला नाही. प्रचंड मोठा भ्रष्टाचार झालेला आहे जुन्नर नगरपालिकेमध्ये, या सौरदिव्यामध्ये अनेक लफडे आहे, पाण्यामध्ये अनेक भ्रष्टाचार झालेले आहे. ते सगळे भ्रष्टाचार आपण या ठिकाणी नगरपालिकेत गेल्यानंतर सगळ्यांची शंभर टक्के खातीने चौकशी लावून त्यांना जेलमध्ये टाकणार आहे, हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. त्यासोबत स्वच्छ प्रशासन, प्रशासनावर अंकुश आणि जुन्नरकरांची सेवा हाच ध्यास घेऊन आम्ही या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका या ठिकाणी लढत आहोत. आमच्या मागे कोणी आमदार नाही, खासदार नाही, सर्वसामान्य ही जनता जी आहे हेच आमचे आमदार आहे आणि हेच आमचे खासदार आहे. आणि शंभर टक्के खात्री आहे की आम्ही सगळ्या आमच्या जेवढ्या जागा आहेत त्या जागा आम्ही निवडून आणू. या ठिकाणी तीन पंजे आहे, नगराध्यक्षांचा एक पंजा आहे, माझं स्वतःचा या ठिकाणी पंजा आहे आणि खाली आमचे तिसरे अफरोज शेख हे आमची भगिनी या ठिकाणी उभे आहेत. ही तिघं या ठिकाणी निवडून येणार निवडून येणार आहे. याची मग मी समाजाच्या बांधवांकडून, त्यासोबत जे माझा मित्रपरिवार इतर समाजाचा आहे, दलित, आदिवासी, आलुते बलुते, हे सुद्धा मला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करणार आहे. म्हणजे लोकांना असं वाटतं का जमीर कागदीला फक्त मुस्लिम समाज मतदान करतो. तुम्ही दोन दोन हजार सोळाची निवडणूक बघा किंवा माझी अकराची निवडणूक बघा, दोन हजार अकरामध्ये मला बोडकेनगर या ठिकाणामधून जवळपास दहा ते पंधरा टक्के मतं ही इतर समाजी, मुस्लिम इतर समाजाची मला पडली होती. तसेच दोन हजार सोळामध्ये मला इतर म्हणजे हिंदू एरियामधून सुद्धा मला दहा ते पंधरा टक्के मतं पडली होती. त्याच्यामुळे मला सु या वेळेला सुद्धा खात्री आहे की मला इतर समाजसुद्धा माझा जो मित्रपरिवार आहे, कारण माझं शिक्षण हे मराठी शाळेतून झालेलं आहे आणि पहिली ते ग्रॅज्युएशन आणि मास्टरशिप, त्यासोबत माझी पी एच डी करत असताना किंवा मी एल एल बी करत असताना अनेक विद्यार्थी जुन्नर शहरातले माझे मित्रपरिवार आहे, ते स्वतःसुद्धा मला मतदान करणार आहे. शेकडो विद्यार्थी असे आहे, माझे गुरुवर्ग आहे, हे सगळे मला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करणार आहे. आणि त्यांना मी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की अनेकांच्या हातात तुम्ही नगरपालिका दिली, तिथले भ्रष्टाचार बघितले, प्रामाणिकपणे तुमच्या चॅनलमधून ग्वाही देतो मी का चांगला पारदर्शक कारभार आणि अतिशय चांगला आणि सुंदर कारभार याच्या मागे कधी झाला नसेल असा कारभार आम्ही या ठिकाणी जुन्नर नगरपालिकेचा करून दाखवू. आणि जुन्नरचा हा जो विकास आहे, जुन्नर शहरामधला विकास म्हणजे तुम्ही जर आम्हाला संधी मिळाली तर तुम्ही बघाल का आम्ही जुन्नर शहराचा कसा काय अपलोड करतो. एवढं मात्र तुम्हाला सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जमीर भाई, आत्ता तुम्ही असं बोलले की ही निवडणूक माझी शेवटची आहे, जनतेला भावनिक करण्याचा प्रयत्न.
नाही ना, असं काय नाही. मी हीच लढवत नव्हतो, हीच निवडणूक मला लढायची नव्हती वास्तविकरित्या, परंतु आमच्याच समाजात काही महत्त्वाच्या लोकांनी सांगितलं की एवढी निवडणूक करून घ्या, मग आपण पुढच्या वेळेला बघू काय करायचं काय नाही. कारण माझं आता पी एच डी मला फायनलाइज करायची आहे, माझं एल एल एम चालू आहे, माझे वेगवेगळे शैक्षणिक उपक्रम या ठिकाणी चालू आहेत, माझे वेगवेगळे वक्फच्या संदर्भात मला शंभर एकर ऊस लावायचा आहे चालू वर्षी, त्या वक्फच्या जमिनी मला डेव्हलप करायची आहे. अनेक माझे केसेस जे आहे औरंगाबाद ट्रिब्युनलला माझे चालू आहे केसेस, जवळपास दहा हजार एकर क्षेत्रावरती आमचा वाद चालू आहे जुन्नर तालुक्यातल्या जमिनींचा. अनेक म्हणजे जुन्नर तालुक्यात नऊ हजार सातशे साठ एकर जमीन आहे, परंतु जवळपास तीन हजार एकर जमीन जी आहे ती इतर लोकांच्या ताब्यात आहे. ते ताब्यातून काढण्यासाठी मला प्रचंड मेहनत या ठिकाणी घ्यावी लागेल. आणि त्याचसोबत अनेक मोठमोठे मॅटर म्हणजे जवळपास बाराशे कोटी रुपयाचा एक व्यवहारचा जो दावा आहे तो त्याच्यामध्ये मी वादी आहे. त्याच्यामुळे मला कामाचा फार मोठा म्हणजे माझ्या मागं कामाचा व्याप आहे आणि हे व्याप करत असताना नगरपालिका सुद्धा मला घेऊन जायचं, समजा नगरपालिकेत निवडून आल्यानंतर आपलं ते काम म्हणजे दोन्ही काम मला अवघड जाणार होती. त्याच्यामुळं मी थोडंसं कानकूस करत होतो, परंतु समाजाने सांगितल्यामुळं मग मी ती निवडणूक लढवायचं मानस केला. आणि पुढच्या वेळेपासून मला शंभर टक्के, कारण मला कामाचा व्याप एवढा मोठा आहे तर ते मला झेपत नाही. परंतु हे करत असताना मी एक मात्र तुम्हाला सांगतो का ज्या ज्या लोकांचे मला फोन येतात, ज्या ज्या ठिकाणी मला अडचणीचे फोन येतात, मी कधी लग्नामध्ये किंवा मैतीमध्ये सहसा जात नाही. कारण लग्न होतात, आपण गेलो नाही गेलो किंवा मैती पण होऊन जातात, परंतु ज्या वेळेला संकट येतं त्यावेळेला सगळ्यात अगोदर जमीर कागदी असतो आणि येणारा वारा छातीवर घेतो. हे कोणी मायचा लाल जुन्नरमध्ये अजून जन्माला आला नाही का समाजासाठी स्वतःच्या छातीवर वार घेणारा. त्याच्यामुळं मला शंभर टक्के खात्री आहे का मुस्लिम समाज किंवा माझा मित्रपरिवार, इतर हिंदू समाजसुद्धा माझ्या पाठीमागे राहणार आहे. कारण मी फक्त मुस्लिमांचीच कामं करत नाही. माझ्या मागं आता मी एक ॲट्रॉसिटी दाखल करताना दोन महिन्या अगोदर प्रचंड वादावादी केली आणि ती ॲट्रॉसिटी दाखल करायला लावली. असे अनेक प्रकार आहे या ठिकाणी, अनेक गुन्हे मी या ठिकाणी दाखल केलेले. इतर आम्ही ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीनं पारदर्शकपणे आणि शांततेमध्ये ही निवडणूक करणार आहोत. कोणत्याही निवडणूक प्रक्रियेला गालबोट न लावता हिंदू मुस्लिम एकतेच्या वातावरणामध्ये ही निवडणूक आम्हाला करायची आहे आणि सगळ्या जात धर्माला पंथाला सोबत घेऊन जाऊन ही निवडणूक आम्हाला जिंकायची आहे.
धन्यवाद सर.